महाबळेश्वरला महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असं संबोधलं जातं आणि या महाबळेश्वर तालुक्यातलाच तापोळा हा एक भाग आहे आणि या ठिकाणी सुद्धा पर्यटकांची संख्या दरवर्षी भरपूर असते. लाखो पर्यटक या तापोळ्याला भेट देतात आणि इथल्या जलपर्यटन जे आहे त्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र महाबळेश्वरकडून तापोळ्याला जाण्यासाठी जो पूर्वी रस्ता होता हा एकदम खडतर असा रस्ता होता. याचं कारण म्हणजे अनेक खड्डे या रस्त्याला पडलेले होते, चिंचोळा रस्ता होता, तसंच दरडी अनेक या रस्त्यांवर कोसळायच्या. त्यामुळं महाबळेश्वरकडून तापोळ्याला जायला कित्येक तासांचा वेळ लागायचा. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं हा रस्ता गेल्या काही दिवसांपासून तयार करण्यासाठी हाती घेतला आणि तो आता पूर्णतः पूर्णत्वाकडे आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास सव्वीस किलोमीटरचा हा मार्ग आहे. पूर्वी याला दीड ते दोन तासाचा वेळ लागायचा, मात्र आता अवघ्या पंचवीस मिनिटात पर्यटक महाबळेश्वरकडून तापोळ्याला पोहोचू शकतात. हाच तो रस्ता आहे जो मी तुम्हाला दाखवतोय. हा जवळपास सव्वीस किलोमीटरचा मार्ग त्र्याण्णव कोटी रुपये खर्च करून हा मार्ग तयार करण्यात आलेला आहे. अगदी जे पर्यटक येतात त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर अगदी लोण्यासारखा, म्हणजे एकदम मक्खन असं म्हणावं असा असा हा मार्ग तयार झालेला आहे आणि फक्त पंचवीस मिनिटांमध्ये हा मार्ग पोहोचवतो आपल्याला तापोळ्यापर्यंत. आणि दुसरी बाजू सांगायची झाली तर तापोळ्यातला हा ब्रिज आपण पाहू शकतो, हा सुद्धा काही दिवसात लोकांसाठी तयार होईल आणि लोक तापोळ्याकडून पुढे कांदाटी खोऱ्यात जाण्यासाठी हा ब्रिजचा वापर करतील. कोकणाकडून येणारा मार्ग जो आहे तो सुद्धा याच ब्रिजवरून पुढे महाबळेश्वरकडे वगैरे पर्यटक कोकणाकडून कोकणामधून या ठिकाणी येतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मार्ग महाबळेश्वरकडून तापोळ्याकडे जाणार आहे हा महत्त्वाचा होता. आणि हे आपल्याला सांगण्याचं कारण म्हणजे पर्यटक जेव्हा या रस्त्यावर येतील, जे पर्यटक आधी येऊन गेले असतील आणि आत्ता या रस्त्यावर येतील त्यांना विश्वास बसणार नाही. एवढा सुंदर मार्ग हा सार्वजनिक बांधकाम विभागानं केलेला आहे. आणि उपविभागीय अभियंता जे आहेत आपले देशपांडे सर, त्यांच्यासोबत आपण बोलूयात, ते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, हा मार्ग तुमच्या निगराणीखाली, तुमच्या देखरेखीखाली हा तयार झालेला आहे, एवढा सुंदर मार्ग बांधण्यात आलेला आहे, काय लोकांना संदेश द्याल तुम्ही?
नमस्ते, मी अजय देशपांडे, डेप्युटी इंजिनियर महाबळेश्वर. महाबळेश्वर ते तापोळा, तापोळा हे तसं पाहिलं तर महाबळेश्वर तालुक्यातलं महत्त्वाचं पर्यटनाच्या दृष्टीने असलेलं डेस्टिनेशन आहे. परंतु या डेस्टिनेशनला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं पर्यटकांना या रस्त्यावरून जाताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. परंतु माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून तापोळा ते महाबळेश्वर या सव्वीस किलोमीटर रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम खात्याने गेल्या एक दीड वर्षात प्रचंड ताकद लावून पूर्ण केलेला आहे. आज रस्ता जवळपास पूर्णत्वास गेलेला आहे. त्याचबरोबर याच भागातून कोकणात जाण्यासाठी जो महत्त्वाचा पूल आहे, जो आपण केबल स्टे ब्रिज सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलेला आहे, तो पण एक डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत करण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितच पर्यटकात मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. पर्यटन मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं तापोळ्याला. तापोळ्याला कोकणातून आणि इकडून पश्चिम महाराष्ट्रातून तसेच इतर राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर पर्यटक या तापोळ्याला सहज घेता येऊ शकतील असे आम्हाला विश्वास आहे.
परंतु दुसरा मार्ग जो आहे, जो आंबेनळी घाट आपण ज्याला म्हणतो, जो महाबळेश्वरकडून कोकणाकडे जातो, पोलादपूरकडे जातो, हा सुद्धा तयार झालेला आहे. या ठिकाणी अनेक दरडी कोसळल्या, पावसाळ्यात नुकसान झालं, मात्र तुम्ही हा मार्ग तयार करून पर्यटकांसाठी, येणाऱ्या लोकांसाठी एवढा उत्तम बांधलेला आहे, याबद्दल सुद्धा थोडंसं सांगा, कारण हा पण महत्त्वाचा मार्ग आहे कोकणाकडून महाबळेश्वर आणि पुढं सातारा या साईडला जोडणार.
येस, काय एकोणीसशे एकवीस बा एकोणीसशे बा बा एकवीस आणि बावीस या वर्षी महाबळेश्वर तालुक्यात साधारण तीनच दिवसात सोळाशे मिलीमीटर एवढा महाभयंकर प्रलय आल्यामुळं तालुक्यातलं तसं रस्त्याचं नेटवर्क हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्राकडून कोकणाला म्हणजे पोलादपूर मार्गे जाण्यासाठीचा जो आंबेनळी घाट होता हा महत्त्वाचा भा रस्ते लांबे रस्त्याची लांबी होती, परंतु ती तीन दिवसाच्या पावसात पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. त्यातले सगळे पुलं मोऱ्या सगळे वाहून गेले आणि हा रस्ता एक त्यावेळेस दीड महिन्यासाठी बंद करावा लागला. परंतु त्यानंतर महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाने पूर आणि कार्यक्रम व इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या भागात मोठ्या प्रमाणावर बॉक्सेल असतील, लहान पुलं असतील, रस्ता रुंदीकरण असेल, हे सर्व हाती घेऊन एक साधारण एक वर्षाच्या आत पूर्ण रस्ता हा वाहतुकीला खुला झाला खुला झालेला आहे. आता मुंबईकडून महाबळेश्वरकडे येण्यासाठी म्हणजे मुंबई गोवा महामार्गाने पोलादपूर मार्गे आपण सहज महाबळेश्वरला येऊ शकतो आणि त्यामुळे निश्चितच याची सुद्धा पर्यटनाला पर्यटनाच्या दृष्टीने खूप मोठी उपलब्धी असणार आहे. ते कोणतेही पर्यटन मुंबईहून येणारे पर्यटक हे सहज महाबळेश्वरला हे पोलादपूर मार्गे आता येऊ शकतील.
अगदी सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिलीत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो महाबळेश्वरकडून तापोळ्याला जोडणारा मार्ग आहे तो आता एकदम चांगला झाला आहे. याच्यामुळं पर्यटकांना या रस्त्यावरून प्रवास करताना आता जो पहिला त्रास व्हायचा तो होणार नाही. पर्यटक या रस्त्यावरून जाताना आनंद व्यक्त करतील. तसंच आंबेनळीचा जो घाट आहे, जो महत्त्वाचा मानला जातो महाबळेश्वरकडून महाबळेश्वरकडे येण्यासाठी, कोकणातून येण्यासाठी, हा सुद्धा चांगला करण्यात आलेला आहे. याच्यामुळं पर्यटकांना आता महाबळेश्वरकडे पोहोचणं हे सुखद आणि एकदम कमी वेळाचं ये होईल असं म्हणणं सुद्धा काही चुकीचं होणार नाही. आणि एकूणच महाबळेश्वर तापोळा आणि महाबळेश्वर पोलादपूर हे घाट चांगला झाल्याचं, सुंदर एकदम चांगला रस्ता झाल्याचं पर्यटक आनंद व्यक्त करतील यात शंका नाही. कॅमेरामॅन तुषार जाधव समी Sachin Jadhav, news eighteen Lokmat, Mahabaleshwar, Satara.